खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण आपल्या सिक्स्टी थ्री म्हणजे त्रेसष्टव्या लेक्चरला सुरुवात करतोय. लवकर लवकर सर्वांनी लेक्चरवर लाईव्ह यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या पंधरा प्रश्नांचा फायदा येथे होणार आहे. चला तर लवकर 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 सर्वांना इथं लाईव्ह यायचं आहे. खूप महत्त्वाचं लेक्चर आहे. R R B group D या एक्झामची जर तुम्ही तयारी करत असाल, रेल्वे भरतीची जर तयारी करत असाल, कुठल्याही एन टी पी सी असो, R R B group D असो, तर त्यासाठी ही लेक्चर सिरीज खूप महत्त्वाची आहे. चला तर मग सर्वजण आपण या प्रश्नांच्या सिरीजला सुरुवात करतोय. सर्वांपर्यंत लिंक पोहोचवा. तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला नेहमी लेक्चर सिरीज मिळत असते मोफत, जे की आर आर बी म्हणजे रेल्वे भरतीसाठी ग्रुप डीसाठी खूप महत्त्वाची असते. ही लेक्चर सिरीज सर्वांसाठी मोफत मोफत असते. विषय असतो आपला सामान्य ज्ञान, ज्याला आपण जी एससुद्धा म्हणू शकतो किंवा जी केसुद्धा म्हणू शकतो. भाग क्रमांक हा त्रेसष्ट आहे, म्हणजे मागच्या त्रेसष्ट दिवसापासून आपण तुमच्यासाठी लढत आहे, झगडत आहे, जे जेणेकरून महाराष्ट्राचा टक्का हा रेल्वेमध्ये वाढावा. <coughs> रेल्वे भरतीच्या group D, N T P C तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करत असतो. आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आहे. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतो आहे. पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्यासमोर आहे, परंतु हा प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी तुम्हाला माहिती आहे आपला एक नियम आहे, व्हिडिओवर आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्यायचं असते. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी आपलं Vijaypath Prabodhini हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचं आहे. चला तर पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या प्रतिमा पडद्यावर प्राप्त करता येऊ शकतात? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, म्हणजे यापैकी कुठले बरोबर आहेत हे तुम्हाला सांगायचं आहे ऑप्शन, राईट. बघा, वास्तव आणि परिवर्धित यस करू शकतो आपण. त्यानंतर वास्तव आणि क्षीण यस करू शकतो. आभासी आणि परिवर्धित हे करू शकत नाही. आभासी आणि क्षीण हे सुद्धा करू शकत नाही. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक ए आणि बी हे दोन्ही बरोबर हा तुमचा पर्याय येणार आहे. प्रश्न क्रमांक दोन, विद्युत प्रवाह वाहून नेणाऱ्या नालकुंतलासाठी म्हणजे सेलेनॉइड खालीलपैकी कोणते विधाने योग्य आहेत? जी विधाने योग्य आहेत तीच तुम्हाला इथं द्यायची आहे ऑप्शनमध्ये, राईट. चला बघूयात. मृदू लोखंडी तुकड्याला चुंबकित म्हणजे मॅग्नेटाईट करण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो, यस केला जातो. त्यानंतर त्यानंतर तो दंड चुंबकासारखे कार्य करतो, यस करतो. क्षेत्ररेषा एककेंद्रीय वर्तुळे आहेत, चुकीचं आहे. एक आणि दोन फक्त हेच बरोबर आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन, एक आणि दोन हे दोन्ही हेच तुमचं ऑप्शन येणार आहे. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणता संबंध ओहमच्या नियमाचे योग्य गणितीय स्वरूप स्पष्ट करतो? म्हणजे ओहमचा जो फॉर्म्युला आहे ज्याच्यामध्ये तुमचा रेझिस्टन्स आहे त्या बाबतीमध्ये तुम्हाला योग्य फॉर्म्युला यापैकी सिलेक्ट करायचा आहे. तर तुम्हाला माहिती आहे व्ही म्हणजे हे व्होल्टेज असते, राईट. व्ही म्हणजे व्होल्टेज, त्यानंतर आय म्हणजे तुमचा करंट असतो आणि आर म्हणजे तुमचं रेझिस्टन्स असते, ज्यालाच आपण ओहमच्या बाबतीमध्ये म्हणजे ओहम त्याचं काय असते, युनिट असते. तर तुम्हाला व्ही आय आरचा योग्य फॉर्म्युला इथं निवडायचा आहे. याचा योग्य फॉर्म्युला आहे V is equal to I R, म्हणजे voltage is equal to current into resistance, हा तुमचा योग्य फॉर्म्युला आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं अगदी योग्य उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक चार, पहिल्या पंचवार्षिक योजनेला सुरुवात झाली तेव्हा नियोजन अध्यापक अध्यक्ष सॉरी नियोजन आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? जेव्हा पहिली पंचवार्षिक योजना चालू झाली एकोणीसशे I think एकोणीसशे पन्नास एक्कावन्नमध्ये, तर त्यावेळेस नियोजन आयोगाचे जे अध्यक्ष होते पहिले ते कोण होते या प्रश्नामध्ये तुम्हाला विचारले. ऑब्वियस जेव्हा ते पंतप्रधान होते तेव्हा तेच त्या याच्या आयोगाचे अध्यक्ष होते, म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक पाच, प्रश्न क्रमांक पाच, भारतातील रामनवमी हा सण रिकामी जागा हिंदू सण म्हणून साजरा केला जातो, जो प्रभू रामाच्या जन्माचे प्रतीक आहे. ओके, परंतु कुठल्या दिवशी, म्हणजे तुम्हाला दिवस इथं विचारलाय. चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी, शरद नवरात्रीच्या नवव्या दिवशी, विक्रम संवत दिनदर दिनदर्शिकेमधील श्रावण महिन्याच्या नवव्या दिवशी, विक्रम संवत दिनदर्शिकमधील फाल्गुन महिन्याच्या नवव्या दिवशी. तुम्हाला माहिती आहे आता रामनवमी आहे. कधी आहे रामनवमी? येणाऱ्या सात आठ दिवसामध्ये रामनवमी आहे. त्यामुळेच हा प्रश्न तुम्हाला इथे विचारला गेला आहे. ज्या महिन्यामध्ये रामनवमी असेल त्या महिन्यामध्ये जर तुमची एक्झाम असली तुम्हाला प्रश्न शंभर टक्के विचारू शकता. तर बघा, कधी चैत्र हा लक्षात ठेवायचा, चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी रामनवमी साजरी केल्या जाते. प्रश्न क्रमांक सहा, कोणत्या कंपनीने कोव्हिनसेल्फ हे कोविड नाईन्टीन संसर्गासाठी स्वचाचणी किट विकसित केले आहे? तर S I I, Cipla, Mylab, Johnson and Johnson. तर जॉन्सन अँड जॉन्सन हे तुम्हाला माहिती आहे काय आहे. जॉन्सन अँड जॉन्सन हे बेबी पावडर आहे, त्यामुळे हे तुमचं येणारच नाही. त्यानंतर मग या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मायलॅब. ओके, मायलॅब या कंपनीनं तयार केलं होतं. सातवा प्रश्न बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची जाहिरात करतो. तर बघा, railway bharti बोर्डसाठी आपण R R B group D हे एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच हे पुस्तक तयार केलं आहे. हे पुस्तक दिसते तुम्हाला रेड कलरमध्ये. R R B special group डीसाठी तर फायद्याचं आहेच, एकशे वीस प्रश्नपत्रिका, परंतु ह्या प्रश्नपत्रिका गणित मराठी स्पष्टीकरणासहित आहे. हे पुस्तकाची किंमत मित्रांनो फक्त पाचशे रुपये आहे मार्केटमध्ये. विजयपथ पब्लिशिंग पुणे यांनी हे पुस्तक तयार केलेलं आहे. विकास सिंदळकर सर लेखक आहेत, sachin kurund सर लेखक आहेत, पवन देशपांडे सर लेखक आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला घरपोच घरी ऑफलाईन बोलवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला मेसेज करायचा आहे. नाही मला पुस्तक आत्ताच घ्यायचं आहे सर, तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा शब्द लिहिला आहे, या प्रोडक्ट शब्दावर क्लिक करा किंवा तिथं असा सुटकेससारखा सिम्बॉल असेल याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला हे पुस्तक नजरेस पडेल. या पुस्तकावरती क्लिक करा, एका सेकंदात पुस्तक तुम्ही फ्लिपकार्टवरून ऑनलाईन मागवू शकतात. प्रश्न क्रमांक सात हा सोडवण्याआधी सर्वांना विनंती करतो की या लेक्चरला लाईक करा, जेणेकरून आमचा उत्साह वाढेल. त्यानंतर Vijaypath Prabodhini या चॅनलला सबस्क्राईब करा, खालील व्हिडिओच्या खालील सबस्क्राईबचं बटन दाबून.
त्यांच्या संबंधित पदनामांच्या दिलेल्या क्रमानुसार पंचायत संस्थांच्या पदांचा योग्य क्रम निवडा. पंचायत समितीचे सभापती, पंचायत सॉरी ग्रामपंचायतीचे सभापती, पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषदेचे सभापती. तर तुम्हाला हा क्रम निवडायचा आहे. तर ग्रामपंचायत तिचा सभापती कोण असतो रे? तर तो मुखिया असतो, मुखिया म्हणा किंवा प्रमुख म्हणा. त्यानंतर पंचायत समितीचा सभापती पती कोण असतो? तो मुखिया असू शकतो किंवा अध्यक्ष असू शकतो. तर या प्रश्नाचं तुम्हाला योग्य उत्तर निवडायचं आहे. तर बघा, ग्रामपंचायतीचा कोण असतो मेन? तो असतो मुखिया. पंचायत समितीचा कोण असतो? तर प्रमुख असतो. जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद अध्यक्ष असतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं अगदी बरोबर यायला पाहिजेत. प्रश्न क्रमांक आठ, चाळीस रोधाचा चाळीस रोधाचा एक विद्युत दिवा, दोनशे रोध म्हणजे दोनशे ओहम असलेला टोस्टर आणि चार हजार रोध असलेला एक पाण्याचा फिल्टर हे दोनशे वीस व्होल्ट स्रोताशी समांतर जोडलेले आहेत. समजा दोनशे वीस व्होल्ट स्रोताशी जोडलेली विद्युत इस्त्री वरील तीन उपकरणांप्रमाणेच विद्युत प्रवाह कर्षित करत आहे, तर रोध आणि इस्त्रीतून वाहणारी धारा किती असेल? म्हणजे तुम्हाला त्याचं रेझिस्टन्स वाहणारं आणि करंट वाहणारं तुम्हाला विचारलं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तीस पॉईंट सत्याहत्तर ओहम त्याचा रेझिस्टन्स आणि सात पॉईंट सतरा त्यातून जाणारा हा करंट असेल. चला धरमपाल, स्वागत आहे तुमचं. प्रश्न क्रमांक नऊ, स समष्टी अर्थशास्त्री. समष्टी अर्थशास्त्राची व्याख्या खालील प्रकारे केली जाऊ शकते. अर्थशास्त्राची एक शाखा ही नफ्याच्या पद्धतीचा अभ्यास करते. निर्णय घेताना आणि संसाधनांची वाटणी करताना व्यक्ती, कुटुंबे आणि कंपन्यांच्या वर्तनाचा अभ्यास करते. अर्थशास्त्राची एक शाखा जी संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या वर्तनाचा आणि कामगिरीचा अभ्यास करते. अर्थशास्त्राची एक शाखा जी व्यक्तींच्या गुंतवणूक पद्धतीचा अभ्यास करते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अर्थशास्त्राची एक शाखा जी संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या वर्तनाचा आणि कामगिरीचा अभ्यास नेहमी करत असते. प्रश्न क्रमांक दहा, वस्तूंच्या किमती आणि ग्राहकांच्या आवडीनिवडी आणि प्राधान्य लक्षात घेऊन ग्राहक खरेदी करण्यास इच्छुक असलेल्या आणि परवडण्यास सक्षम असलेल्या वस्तूंच्या प्रमाणाला रिकामी जागा वस्तूंची रिकामी जागा म्हणतात. पुरवठा म्हणतात, उपभोगी उपयोगिता म्हणतात, मूल्य म्हणतात का मागणी म्हणतात, ज्यालाच आपण इंग्लिशमध्ये supply, utility, value and demand असे म्हणतो. तर अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याला आपण डिमांड असे म्हणत असतो, मागणी. प्रश्न क्रमांक अकरा, यंग बंगाल मुव्हमेंटचे मुख्य पुरस्कर्ता कोण होते? त्यांच्या अनुयायांनी फ्रेंच क्रांती इसवी सन सतराशे एकोणनव्वद आणि ब्रिटनच्या उदारमतवादी विचारांची जोपासना केली होती. Henry Louis, Vivian Derozio, Annie Besant, Swami Vivekananda, Ishwarchand Vidyasagar. तर या प्रश्नाचं अगदी योग्य उत्तर आहे हेनरी लुईस, व्हिव्हियन डेरोझिओ.
डेरोझिओ. खालीलपैकी जगातील सर्वात मोठे खारफुटीचे जंगल तुम्हाला ओळखायचे. सर्वात सोपी हा प्रश्न आहे. हे गोदावरी वगैरे भितरनिका पचरवट हे उत्तर नसणारच आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सुंदरबन राखीव जंगल, जे की पश्चिम बंगाल येथे आहे. राईट. प्रश्न क्रमांक तेरा, पहिल्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर कशावर होता? संरक्षण उपकरणांचा विकास, उच्च शिक्षण संस्थेची स्थापना, देशाचा कृषी विकास, सेवा क्षेत्राचा विकास. तर या प्रश्नाचं अगदी योग्य आन्सर आहे देशाचा कृषी विकास. याच्यावरती पहिली पंचवार्षिक योजना निर्धारित किंवा आधारित होती. प्रश्न क्रमांक चौदा, समजा डॉक्टरांनी अधिक दोन पॉईंट पाच डी शक्ती असलेले सुधारक भिंग विहित केले तर भिंगाचे नाभी अंतर रिकामी जागा असते. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपण चष्मा लावतो तेव्हा या चष्म्याचा जो भिंग असतो मित्रांनो, या चष्म्याचा जो भिंग असतो हा भिंग डॉक्टर जर अधिक दोन पॉईंट पाच डी डायमीटर जर पकडतात तर नाभी अंतर तुम्हाला तिथं त्याचं विचारलं आहे, वजा तीस सेंटीमीटर, वजा चाळीस सेंटीमीटर, अधिक तीस सेंटीमीटर, अधिक चाळीस सेंटीमीटर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अधिक चाळीस सेंटीमीटर. प्रश्न शेवटचा आजच्या सिरीजचा प्रश्न क्रमांक पंधरा, आपले शरीर रिकामी जागा पी एच श्रेणीमध्ये कार्य करते. जे मानवाचं शरीर असतं हे किती पी एचमध्ये काम करते या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. माणसाच्या शरीराच्या त्वचेची पी एच तुम्हाला विचारलेली नाही, तर संपूर्ण माणसाच्या राहणीमानाची किंवा कृतीची पी एच तुम्हाला विचारलेली आहे. तर ती पी एच किती असायला पाहिजे? सात पॉईंट आठ ते आठ, सहा ते सात, आठ ते आठ पॉईंट सात, सात ते सात पॉईंट आठ. तर योग्य नॉर्मल आहे ते सात ते सात पॉईंट आठ एवढी पी एच त्याची असायला पाहिजे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्या माध्यमातून आपल्याला लेक्चर सिरीज मिळाली. जर तुम्हाला आमच्या एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं पुस्तक विकत घ्यायचं असेल पी वाय क्यू, तर त्याची त्याची लिंक या बाणाच्या खाली प्रोडक्ट या ऑप्शनवर दिली आहे, तिथं क्लिक करून तुम्ही पुस्तक विकत घेऊ शकता. अन्यथा तुम्हाला जर ऑफलाईन मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूयात आपण आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री. दहा मिनिटात परत या सर्वांनी ब्रेक घेऊन.